माननीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती 23 तारखेला होते आणि Shivsena हा वेगळा दिवस मनवणार आहेत आणि त्यासाठी एक वेगळी तयारी त्यांनी तयार केलेली आहे 23 तारखेसाठी. काय ती तयारी असणार आहे, काय कशाप्रकारे हा दिवस सेलिब्रेट करणार आहेत, कशाप्रकारे हा दिवस साजरा करणार ते आपण ते जाणून घेण्यासाठी आपल्याबरोबर Rahul Shewale जी आहेत. सर, 23 तारखेला काय असणार आहे आपल्या शिवसेनेकडनं?
23 जानेवारी हा Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं जयंतीचा दिन आहे, जन्मदिवस आहे आणि तो दरवर्षी आम्ही उत्साह आणि आनंदाने साजरा करतो. एक सण आणि उत्सवाप्रमाणे कार्यक्रमाचं आयोजन त्या ठिकाणी केलं जातं. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की 2022ला जूनला माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी एक जो ऐतिहासिक निर्णय घेतला, Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे न्यायचा, हिंदुत्वाचे विचार पुढे न्यायचा आणि खऱ्या अर्थाने शिवसेनेला पुढे न्यायचा, आणि त्याला सर्वांनी साथ दिली. आणि त्यानंतर दोन लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, त्यामध्ये जनतेने पण त्यांना साथ दिली आणि त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला. म्हणून लोकसभेत 7 खासदार त्यांच्या नेतृत्वाखाली निवडून आले. विधानसभेच्या निवडणुकीत साधारण 57 आमदार आणि इतर आमचे अपक्ष धरून 60 असे आमदार त्यांच्या नेतृत्वाखाली निवडून आले. त्यामुळे त्यांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची होती आणि त्यामुळे Shivsena प्रमुखांचं स्वप्न जर कोणी साकार केलं असेल तर ते केवळ एकमेव माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी साकार केलेलं आहे. म्हणून एकनाथ शिंदे साहेबांचा भव्य नागरी सत्कार व्हावा अशी सर्व शिवसैनिकांची इच्छा होती. म्हणून 23 जानेवारी हा Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस आहे आणि जो काही यश आम्हाला प्राप्त झालेलं आहे, जे काही राजकीय यश असेल, जे काही आमदार खासदार आणि आम्ही मंत्री झालेलो आहे, ते केवळ वंदनीय हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे, त्यांच्या आशीर्वादामुळे आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्हाला हे सगळं यश प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे हा जो एक ऐतिहासिक विजय तो Shivsena प्रमुखांच्या चरणी समर्पित करण्याकरता 23 जानेवारीला भव्य असा नागरी सत्कार माननीय मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा आणि इतर त्यांचे सहकारी मंत्री आणि नवनिर्वाचित आमदारांचा आयोजित करण्यात आलेला आहे. दुसरं या कार्यक्रमाचं विशेष म्हणजे ज्या लाडक्या बहिणींमुळे महायुतीला एक ऐतिहासिक हा विजय प्राप्त झालेला आहे, जे बहुमत मिळालेलं आहे, त्या लाडक्या बहिणींचा सिंहाचा वाटा या विधानसभेच्या निवडणुकीच्या मतदानामध्ये होता. म्हणून त्या दिवशी 23 जानेवारीला लाडक्या बहिणींच्याच हस्ते आपल्या लाडक्या भावाचा एकनाथ शिंदे साहेबांचा सत्कार आम्ही आयोजित केलेला आहे.
वेगळं वातावरण असणार आहे, एक म्हणजे एक भव्य सभा टाईप असणार आहे. एकंदरीतच राजकीय काही भूकंप होणार का, काही इन्कमिंग असणार का ते?
वेगळं वातावरण असणार आहे, राजकीय पण असणार आहे आणि त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचं पण आयोजन करण्यात आलेलं आहे. सोनू निगम असेल, अवधूत ह्यांचं गुप्तेंचं पण त्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर काही राजकीय जे आम्ही विजयोत्सव साजरा करण्यात, विजयाचे फटाके पण वाजवणार आहेत आणि त्यामुळे राजकीय फटाके पण त्या ठिकाणी वाजणार आहेत.
राजकीय भूकंप तर होणार.
आणि कुठे ना कुठेतरी त्या राजकीय फटाक्यांची आणि राजकीय भूकंपाची चाहूल वडेट्टीवार आणि Sanjay Raut यांना लागल्यामुळे आज जे प्रेसच्या माध्यमातून जे बोलत आहेत, महायुतीच्या माध्यमातून आणि इतर ज्या गोष्टी बोलत आहेत ते केवळ आपल्या आमदारांना आणि खासदारांना आपल्या पक्षातून फुटू नये याकरता ते सगळे हे वक्तव्य करत आहेत. तर कारण त्यांचे कित्येक आमदार आणि खासदार हे आमच्या यापूर्वीच संपर्कात आहे, कारण त्यांचं पण गेल्या 6 महिन्यात 1 वर्षात त्यांची कित्येक कामं ही विकास कामं रखडलेली आहेत. त्यांनी मतदारांना जो शब्द दिलेला आहे तो पूर्ण होत नाही, त्यामुळे त्यांच्या मनात पण अस्वस्थता आहे आणि ते पण ह्या परिस्थितीपर्यंत आलेले आहेत की जर Maharashtra चा विकास आणि mumbai चा विकास जर करणार असेल तर ती महायुतीच्या माध्यमातूनच होऊ शकते, कारण केंद्रात पण NDAचं सरकार आणि राज्यात पण NDAचं सरकार आहे. त्यामुळे आपल्या भविष्याच्या दृष्टिकोनातून आणि आपल्या मतदारांच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून ते महायुतीत येण्याकरता उत्सुक आहेत. कित्येकांचं यापूर्वीच बैठका पण झालेल्या आहेत, तर त्यामुळे हा राजकीय भूकंप आपल्याला येणाऱ्या कालावधीत दिसून येईल.
काय आकडा काय असेल Shivsena चे, म्हणजे उद्धव ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे किंवा काँग्रेसचे किती आमदार?
नाही, आकडा ह्यापूर्वी नाही, आकडा बोलायला गेलं तर कित्येक जण चर्चा करत आहेत. तर उबाठाचे साधारण 15 आमदार असतील, काँग्रेसचे 10 आमदार आहेत, हे यापूर्वीच चर्चा करत आहेत. त्यांना त्यांची विकास कामं, त्यांना विकास हवा आहे. हे Maharashtra चे जे गलिच्छ राजकारण चालू आहे ते त्यांना नको हवं आहे आणि रोज आरोप प्रत्यारोप होत आहेत, त्याला पण ते लोक पण कंटाळलेले आहेत. तर त्यामुळे त्यांची विकास कामं, त्यांच्या मतदारसंघातली कामं आणि त्यांच्या मतदारांना जो दिलेला शब्द आहे तो त्यांना पूर्ण करायचा, म्हणून ते महायुतीत येण्याकरता उत्सुक आहेत.
नक्कीच, म्हणजे राजकीय भूकंप असताना हा पूर्ण 23 तारखेचा जो सोहळा असणार आहे त्यात नक्कीच उलटपालट पाहायला मिळणार आहे. एकंदरीतच अजूनही Sanjay Raut आरोप करतायत, आज जे अक्षय शिंदे प्रकरणात ज्या प्रकारे अहवाल समोर आलेला आहे, पोलिसांवरती ताशेरे ओढण्यात गेलेले आहेत, हा राजकीय बळी होता असं थेट Sanjay Raut म्हणतात.
नाही, ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. ज्या नराधमाला फाशीची शिक्षा द्या असं उबाठाचे कित्येक नेते बोलत होते, सर्व विरोधी पक्ष बोलत होते आणि त्या नराधमाला पोलिसांवर हल्ला केला म्हणून, प्रतिहल्ला म्हणून पोलिसांनी केल्यानंतर जी खऱ्या अर्थाने ती देवानेच ते त्याला ती शिक्षा दिलेली आहे. त्यामुळे ही दैवी शिक्षा आहे, ह्याला कोणी कुठला रंग देऊ नये. दुर्दैवाने आपल्या राजकीय स्वार्थापोटी काही शब्द बोलतात आणि काही वक्तव्य करतात. विशेष करून जे लैंगिक अत्याचार करणारे जेवढे आरोपी आहेत त्यांच्या बाबतीत कोणी सहानुभूती आणि कुठल्याही राजकीय पक्षाने तर सहानुभूती बाळगू नये, कारण Maharashtra च्या कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून त्यांचं वक्तव्य हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
अजून असं म्हटलं तुम्ही की केंद्रीय राजकीय भूकंपही होणार आहे असं तुम्ही म्हटलं 23 तारखेला, काय खासदारी टचमध्ये आहेत?
हा, मी याच गोष्टीचा आमदार खासदार हे अस्वस्थ आहेत महाविकास आघाडीमधले, कारण Maha vikas Aghadi ही स्वार्थापोटी सत्तेकरता आणि आपल्या वैयक्तिक महत्त्वाकांक्षेकरता निर्माण झालेली आहे. त्यामुळे स्वार्थ आता निघून गेलेला आहे, सत्ता तर दिसून येत नाही आहे आणि वैयक्तिक महत्त्वाकांक्षा तर पूर्ण होऊ शकत नाही. तर हे चित्र आता भविष्यातलं स्पष्ट झाल्या कारणामुळे महाविकास आघाडीमध्ये आता बिघाडी निर्माण झालेली आहे. एकमेकाच्या आरोप प्रत्यारोप करतायत, कोण स्वबळावर निवडणूक लढण्याचा नारा देत आहे, त्यामुळे ही बिघाडी झालेली आहे. त्या बिघाडीमुळे त्यांचे आमदार आणि खासदार हे अस्वस्थ आहे, कारण त्यांना 5 वर्षात कामं करायचे आहेत, विकास कामं करायचे आहेत. त्यामुळे त्यांच्या पुढे एक प्रश्न निर्माण झाला आहे की जर महायुतीच्या सोबत गेलो नाही तर आपल्या मतदारसंघातली कामं होणार नाही, विकास कामं होणार नाहीत, म्हणून ते महायुतीत येण्याचा प्रयत्न करत आहेत.
नक्कीच हे होते Rahul Shewale यांनी एक राजकीय भूकंपच केलेला आहे, कारण की 23 तारखेकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि त्या 23 तारीख ह्या दिवशी जयंती आहे बाळासाहेब ठाकरेंची आणि ते एक वेगळा सोहळा त्यांनी तयार केलेला आहे. सर, अजून एक प्रश्न आहे खरं तर, अजून एक त्याच दिवशी उद्धव ठाकरे बाळासाहेब ठाकरे गटाचाही, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचाही सभा आहे, तर खरी Shivsena काय कोणती असं वाटतं तुम्हाला? कारण की दोन त्याच दिवशी सभा होत आहेत.
नाही, खरी Shivsena ही लोकांनी दाखवून दिलेलं आहे. लोकसभेत पण आपण बघाल तर 7 खासदार निवडून आलेले आहेत, विधानसभेत 57 आमदार शिवसेनेचे निवडून आलेले आहेत. आणि साधारण विधानसभेचं जर गणित बघितलं तर 15 लाखाच्या पेक्षा जास्त मतदान हे शिवसेनेला झालेलं आहे. उबाठापेक्षा सर्वात जास्त मतदान 15 लाखापेक्षा जास्त मतदान झालेलं आहे. त्यामुळे लोकांनी निवडणुकीत हे सिद्ध केलेलं आहे, त्यामुळे आता सिद्ध करायची गरज नाही. सुप्रीम कोर्टाने अगोदर सिद्ध केलेलं आहे, विधानसभेच्या अध्यक्षांनी सिद्ध केलेलं आहे, आता लोकसभेने सिद्ध केलं, लोकसभे निवडणुकीत लोकांनी सिद्ध केलं, विधानसभेच्या निवडणुकीत सिद्ध केलेलं आहे आणि येणाऱ्या भविष्यकाळात mumbai महानगरपालिकेवर पण ते सिद्ध करून दाखवू.
दोन होत आहेत, खरी काय वाटतं हिंदुत्वाची आणि खरी बाळासाहेब ठाकरेंची?
खऱ्या नाही, खऱ्या Shivsena प्रमुखांचं जो मेळावा आहे आणि जी जयंती आहे ती खऱ्या अर्थाने आमच्या माध्यमातूनच होणार आहे आणि माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालीच होणार आहे.
नक्कीच खरी Shivsena आमची आणि आमची जी जयंती आहे ती खरी जयंती असणार आहे. त्याच जयंतीला भूकंप होणार आहेत. अनेक आमदार आमच्या टचमध्ये आहेत. जवळपास उद्धव ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे 15 ते काँग्रेसचे 10 आमदार आमच्या सोबती असतील, तर अनेक खासदारही आमच्याबरोबर आहेत आणि ते कधीही येऊ शकतात. असं राजकीय भूकंप 23 तारखेला होणार आहे. त्यामुळे आता सर्वांचं लक्ष 23 तारखेला लागलेलं कोणता राजकीय भूकंप होणार आहे याकडे सर्वांचंच, म्हणजे सर्वांचं राजकीय असतील किंवा सर्व लोकांचं लक्ष लागलेलं आहे. Video journalist Manish Kapil Raut, Zee media, Mumbai.